jarange patil यांच्या हत्येसाठी 2.5 कोटींची सुपारी दिल्याची तक्रार बुधवारी रात्री जालना पोलीस अधीक्षकांना देण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं गेवराईतून दोन आरोपींना अटक केली होती. दादा गरुड आणि amol khune अशी या दोन आरोपींची नावं असून त्यातला amol khune हा manoj jarange patil यांचा जुना सहकारी असल्याचं समोर आलंय. amol khune हा गेवराई तालुक्यातील धानोरा गावचा रहिवासी आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी 2011मध्ये शिवबा संघटनेची स्थापना केली होती. तेव्हापासून या संघटनेत amol khune हा manoj jarange patil यांच्यासोबत काम करत होता. सगळ्यात आधी त्याचं नाव समोर आलं होतं ते कोपर्डी अत्याचार प्रकरणातल्या आरोपींवर झालेल्या हल्ला प्रकरणात. कोपर्डी अत्याचार आणि खून प्रकरणातील तिन्ही आरोपींविरोधात नगरच्या सत्र न्यायालयात खटला सुरू होता. 1 एप्रिल 2017ला या आरोपींना न्यायालयात हजर करत असताना 4 जणांनी या आरोपींवर सत्तूर घेऊन हल्ला केला. पोलिसांनी लगेचच त्या आरोपींना ताब्यात घेतलं. amol khune, गणेश खुणे, बाबूराव वाळेकर, राजेंद्र जराड अशी या चौघांची नावं होती. amol khune हा manoj jarange patil यांचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करत होता. मराठा आरक्षण आंदोलनात सुद्धा त्याचा सक्रिय सहभाग होता. पण आता त्याच अमोल खुणेवर मनोज जरांगेंच्या हत्येची सुपारी घेतल्याचे आरोप होत आहेत. पण त्यानं असं का केलं? manoj jarange patil यांचा निष्ठावंत कार्यकर्ता असलेला amol khune त्यांच्या जीवावर का उठला, हे पोलिसांच्या चौकशीतच स्पष्ट होणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.